झोप ही आपल्या आरोग्यासाठी अन्न, पाणी किंवा निवारा इतकीच महत्त्वाची आहे. तरीही एक समाज म्हणून आपण झोपेला तेवढे महत्त्व देत नाही. भारतात केलेल्या एका संशोधनात असे दिसून आले आहे की एकसष्ट टक्के लोकांनी गेल्या बारा महिन्यांमध्ये रात्री सहा तासांपेक्षा कमी अखंड झोप घेतली. निद्रानाशाची लक्षणे अठ्ठ्याहत्तर पॉईंट दोन टक्के लोकसंख्येद्वारे नोंदवली गेली आणि चारपैकी एक भारतीय मानतो की त्यांना निद्रानाश आहे. डिजिटल एक्सपोजरचा प्रसार तसेच तणावाची पातळी वाढल्याने आजच्या झोपेच्या समस्या वाढल्या आहेत. बहुतेक प्रौढ लोक रात्री सात ते नऊ तास झोपतात तेव्हाच ते उत्तम कार्य करू शकतात. चांगली झोप तणावाची पातळी कमी करू शकते आणि मानसिक स्पष्टता आणि स्मरणशक्ती सुधारू शकते. सुधारित झोप आपल्या चिंता आणि डिप्रेशन कमी करते आणि रोगप्रतिकारक शक्तीवर देखील परिणाम करते. चांगली झोप अल्झायमर्सचा धोकाही कमी करते. पण कित्येक प्रयत्न करूनही झोप लागत नाही आणि लागली तरी ती गाढ नसते. मग रात्रभर शांत झोपण्यासाठी उपाय काय? उत्तर आहे ध्यान. विशेषतः जर तुम्हाला निद्रानाश असेल किंवा झोप लागण्यात अडचण येत असेल तर ध्यान केल्याने झोपेची गुणवत्ता कितीतरी पटीने सुधारली जाऊ शकते. झोपण्यापूर्वी झोपेसाठी ध्यान केल्याने तुम्हाला लवकर झोप येण्यास मदत होते. एकदा झोपल्यावर तुम्ही गाढ आणि शांत झोपेत जाता, ज्याने रात्रभर झोप पूर्ण होते आणि शरीर आणि मन अगदी फ्रेश होते आणि तुमची दुसऱ्या दिवशीची कार्यक्षमता किती एक पटीने वाढते. चला तर मग सुरुवात करूयात झोपेसाठी ध्यान. सगळी कामे आटपून तुम्ही आता गाढ झोपी जायला तयार आहात. तुमच्या दररोजच्या झोपेच्या ठिकाणी स्वतःला कम्फर्टेबल करा आणि एक दीर्घ खोल श्वास घ्या आणि सोडा आणि तुमच्या डोळ्यांना रिलॅक्स करण्याची परवानगी द्या.
तुमचे सगळे लक्ष तुमच्या डोळ्यांवर आणा. त्यांना जास्तीत जास्त रिलॅक्स होऊ द्या. डोळ्यांना इतके रिलॅक्स करा की डोळे उघडण्याची इच्छाच होणार नाही. खोलवर रिलॅक्स करा आणि डोळ्यांमधून हे गाढ रिलॅक्सेशन तुमच्या पूर्ण चेहऱ्यामध्ये पसरू द्या. पूर्ण चेहरा पूर्णपणे रिलॅक्स करा. गाढ रिलॅक्सेशन भरून जाऊ द्या आणि हे रिलॅक्सेशन आता संपूर्ण डोक्यात पसरू द्या, मेंदूमध्ये पसरू द्या. मेंदू शांत, डोकं शांत, गाढपणे रिलॅक्स. मान, गळ्याचा पूर्ण भाग, दोन्ही खांदे गाढपणे रिलॅक्स. दोन्ही हात, हातांचे कोपरे, हातांचे पंजे पूर्णपणे रिलॅक्स झालेत. छातीचा पूर्ण भाग, पोटाचा पूर्ण भाग, कमरेचा पूर्ण भाग ह्या गाढ रिलॅक्सेशन ने भरून चाललाय. संपूर्ण पाय, पायांच्या बोटांपर्यंत पूर्णपणे रिलॅक्स्ड झाले. डोक्यापासून पायांपर्यंत संपूर्ण शरीर गाढ रिलॅक्सेशन ने भरून गेलंय. आता कल्पना करा की तुम्ही निसर्गात तुमच्या आवडत्या ठिकाणी आहात आणि तुम्हाला इथे खूप सुरक्षित वाटत आहे.
तुम्हाला इथे खूप शांत, आनंदमयी आणि सुरक्षित वाटत आहे. पक्ष्यांचा आवाज येतो आहे. मंद वारं सुटलं आहे. तुम्ही खूप कम्फर्टेबल आहात आणि तुम्हाला फक्त रिलॅक्स करायची इच्छा आहे. म्हणून तुम्ही एक शांत निवांत जागा शोधता आणि तिथे शांत निवांत अंग टाकून पडता आणि तुमचे सगळे लक्ष तुमच्या श्वासावर आणा. दीर्घ खोल श्वास घ्या आणि सोडा. तुमचा सगळा अनावश्यक ताण सोडलेल्या श्वासासोबत निघून जात आहे. मनातील सगळे त्रासदायक अनावश्यक विचार प्रत्येक सोडलेल्या श्वासासोबत निघून चालले आहेत. तुमच्या मनातील आणि शरीरातील सगळा ताण प्रत्येक सोडलेल्या श्वासासोबत खूप खूप दूर निघून चालला आहे आणि तुमच्या मनाला आणि शरीराला गाढ कसे झोपायचे याचा अनुभव आहे. तो अनुभव वापरून आता स्वतःला गाढ झोपायची परवानगी द्यायची आहे. त्या सुखद गाढ झोपेत वाहून जायचे आहे. तुमचा प्रत्येक श्वास तुम्हाला गाढ झोपेत घेऊन जात आहे. शांतता आणि हलकेपणा जाणवत आहे आणि तुम्ही अत्याधिक गाढ खोल निद्रावस्थेत जात आहात.
प्रत्येक शुद्ध श्वासासोबत मन शांत होत आहे. सगळे अनावश्यक विचार विरघळून जात आहेत. जशी पाण्यामध्ये साखर विरघळून जाते तसेच सगळे अनावश्यक विचार विरघळून जात आहेत आणि गोड, गाढ, खोल झोपेत तुम्ही जात आहात. दररोज जेव्हा तुम्ही हा ऑडिओ ऐकाल तेव्हा तुम्ही सहजच अगदी गाढ रिलॅक्सेशन ने भरून जाल. प्रत्येक वेळेस तुमचे अंतर्मन सकारात्मक ऊर्जेने भरून जाईल, ज्याने तुम्हाला छान गाढ झोप नैसर्गिकरित्या येईल. रात्री जर तुम्हाला मध्येच जाग आली तर तुम्हाला पटकन पुन्हा शांत आणि तितकीच गाढ झोप लागते. ह्या गाढ आणि खोल झोपेत तुमचे सगळे दुःख, सगळे नकारात्मक विचार विरघळून गेले आहेत आणि तुम्ही खोल खोल झोपेत जात आहात. आता स्वतःला सांगा मनातल्या मनात, मला रोज नैसर्गिकरित्या सहज आणि शांत झोप लागते. माझी झोप गाढ आहे आणि मला रोज सकाळी खूप फ्रेश वाटते. झोपेच्या वेळी माझ्या मनात कोणतेच विचार नसतात. माझे अंतर्मन शांत असते आणि मी शांत झोपेचा आनंद घेतो. सकाळी उठण्याची वेळ निश्चित असते आणि मला बरोबर तेव्हाच जाग येते.
रात्रभर माझा प्रत्येक श्वास मला गाढ, आणखी गाढ झोपेत घेऊन जात असतो. माझा आवाज तुम्हाला ह्या गाढ झोपेत आणखी खोल घेऊन जात आहे. पूर्ण रात्र तुम्ही छान गाढ झोपेत जात राहता. पूर्ण रात्र तुमच्या प्रत्येक श्वासासोबत आरामदायी, शांत आणि गाढ झोपेत तुम्ही जात राहता. आता आराम करा, गाढ झोपेत जा, शांतपणे झोपून जा. तुम्ही गाढ झोपला आहात, शांत झोपेत आहात, गाढ झोपेत आहात.